नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनल आईपण भारी देवामध्ये. आजच्या व्लॉगमध्ये आपण 11th month नंतर बाळाला काय काय खायला देऊ शकतो, म्हणजे तशा खूप गोष्टी देऊ शकतो, पण त्यातल्या काही छान वेगवेगळ्या गोष्टी, नवीन छान टेस्टला छान वाटेल अशा गोष्टी, सो अशा काही पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे आज. सो 4-5 डिशेस मी आज सांगणार आहे, त्याच्या रेसिपीज दाखवणार आहे. सो तुम्ही त्या नक्की ट्राय करून बघा तुमच्या बाळासाठी. मला असं वाटतं की 11th मंथपर्यंत बाळाला ऑलमोस्ट 2 ते 3 दातं तर आलेलेच असतात, त्यामुळे आता थोडंसं सेमी सॉलिड तर थोडा पण जास्त 9-10पासून सुरू करतोच, पण त्यातही अजून थोडंसं सॉलिडकडे आता जायला पाहिजे. म्हणजे 1 वर्षानंतर बाळ असं छान आपलं पोळी भाजी खाऊ शकतं इतपत तयारी होईल त्याची. म्हणून मग आता थोड्या तशा गोष्टी मी प्युरीज आणि मॅश्ड थोडं नाही दाखवायचं, असे वेगळे पदार्थ मी वेगळ्या रेसिपीज थोड्या दाखवणार आहे. तुम्हाला माहिती पण असतील बऱ्याच लोकांना त्या, काही खूप वेगळ्या आणि युनिक नाही आहेत, बट ज्या मी ट्राय केल्या रुहीसाठी आणि ज्या तिला खूप आवडल्या, सो मला वाटलं की हे सगळ्यांसोबत मी शेअर करायला हवं, म्हणून मग मी तुम्हाला त्या रेसिपीज दाखवणार आहे आज. आणि मला असं वाटतं हे तुम्ही 10 मंथला सुद्धा देऊ शकता, जर दात आधी आले असतील बाळाचे, आणि काही काही बाळांना आधी येतात, त्यामुळे तुम्ही आधीही देऊ शकता. आणि 12 मंथ नंतर तर देऊच शकता. त्यात तुम्ही मीठ, थोडीशी चिलीज म्हणजे मिरची वगैरे टाकून थोडंसं पण ते पण देऊ शकता, म्हणजे अजून त्यात छान अजून टेस्ट येईल त्यांना. सो मला असं वाटतं सॉल्ट शुगर ॲड न करता हा आपला लास्ट असेल व्हिडिओ की 11th month 12th month नंतर तर आपण सॉल्ट शुगर ॲड करू शकतो. पण शुगर मी नाहीच दिली तिला 12 मंथ नंतर, पण मी जॅगरी किंवा डेट्स पावडर किंवा डेट्स हेच यूज केलं तिच्यासाठी. मेनली खजूर भिजवून असं हेच मी तिच्यासाठी यूज केलं. सो शुगर नाही चालू केली, पण सॉल्ट चालू केलेलं. चला तर मग बघूया आपण की त्या कोणत्या कोणत्या रेसिपीज आहेत ते. आपली सगळ्यात पहिली रेसिपी आहे वरणफळं. वरणफळं मला वाटते खूप लोकांना माहिती असते. काही ठिकाणी त्याला चिकोल्या म्हणतात, काही ठिकाणी ते गोल शेपमध्ये करतात, बट रेसिपी ऑलमोस्ट सगळीकडे सेमच असते. सो वरणफळं बनवण्यासाठी मी इथे तुरीची डाळ थोडी शिजून घेतली आहे. तुम्ही दोन्ही डाळी मिक्स करूनही घेऊ शकता किंवा एकही डाळ कोणती घेऊ शकता.
त्यानंतर मी इथे घेतले आहे गव्हाच्या पिठाची कणिक, म्हणजे जसं आपण कणिक भिजवून घेतो तशी कणिक भिजवायची, फक्त जास्त पातळ नाही ठेवायची. आणि त्याचबरोबर टोमॅटो, कढीपत्ता, आलं लसूण आणि कोथिंबीर या सगळ्या गोष्टी घेतल्या. तुम्ही प्लेन पण करू शकता, पण याच्यामुळे अजून छान चव येते म्हणून मी तसं घेतलेलं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये आपण थोडंसं तूप घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकणार आहोत. जसं आपण नॉर्मल फोडणी देतो त्याचप्रमाणे सगळं करायचं आहे. मोहरी, त्यानंतर थोडे जिरे, त्यानंतर थोडासा कढीपत्ता आणि आपले आलं लसूण जे चांगलं ठेचून घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद. त्यामध्येच आपण टोमॅटो टाकणार आहोत आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. त्यामध्येच आपण टाकणार आहोत थोडीशी धने पावडर, म्हणजे अजून थोडी छान टेस्ट येईल. सगळं व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी साधारण 1 ग्लास पाणी टाकणार आहे. यात तुम्हाला पाहिजे असेल तर थोडीशी चिंच देखील टाकू शकता, म्हणजे थोडीशी आंबट टेस्ट येईल. पण मी ऑलरेडी टोमॅटो टाकला आहे, त्यामुळे अजून आंबट करायची मला गरज वाटली नाही म्हणून मी नाही टाकला आहे. हे सगळं व्यवस्थित उकळी येईपर्यंत आपण जी कणिक घेतली होती त्याची नॉर्मल जशी पोळी करतो तशी लाटून घ्यायची आहे. तुम्ही कुठल्याही शेपचं करू शकता. मी इथे गोल गोलच करणार आहे आणि नंतर त्याचे बारीक बारीक काप करणार आहे. कणिक जास्त पातळ नाही करायची, थोडीशी घट्टच ठेवायची. तुम्हाला आवडेल तसे शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. मी त्याला साधारण म्हणजे आपल्या शंकरपाळ्यासारखा शेप देणार आहे. खूप ठिकाणी ते गोल पण करतात, बट हे जरा लवकर शिजतात म्हणून हे असं ते कट करताना थोडंसं सुरीला पीठ लावून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित कट होईल, नाहीतर ते सुरीला चिटकेल आणि ते पाहिजे तसा शेप त्याचा मिळणार नाही. हे सगळं होईपर्यंत आपलं पाणी पण व्यवस्थित चांगलं उकळून झालेलं आहे. सो त्याच्यामध्ये आपण हे एक एक करून सोडणार आहोत.
सगळं टाकून झाल्यानंतर परत एकदा व्यवस्थित हलवायचं आहे. आणि ही जी डाळ आपण जी शिजून घेतली आहे, नॉर्मल जसं आपण वरण करताना डाळ शिजून घेतो तशी ती शिजवून घेतलेली आहे. शेवटी ती त्याच्यात ॲड करायची आहे. सुरुवातीलाच ती ॲड करायची नाही, कारण ती खाली लागू शकते आणि सगळं करपू शकतं. म्हणून थोडंफार उकळी आल्यानंतर आणि थोडेफार आपण जे तुकडे टाकले आहेत ते शिजून झाल्यानंतर डाळ टाकायची आहे, कारण डाळ ही ऑलरेडी शिजलेली आहे, त्यामुळे ती शिजायला जास्त वेळ लागत नाही. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची अँड it's done. आपले वरणफळं रेडी आहेत. ऑलरेडी साधी शिजल्यामुळे नंतर फार शिजवायची गरज नाही. जेव्हा बाळाला आपण ते खायला देऊ तेव्हा त्याच्यावर आपण थोडंसं वरून तूप टाकणार आहोत, म्हणजे त्याच्यामुळे त्याची अजून छान टेस्ट येते. मोठेही हे खूप छान आवडीने खाऊ शकतात. फक्त तुम्हाला पाहिजे तसं मीठ आणि थोडंसं तिखट ॲड करा, खूप छान लागतात हे. सो तुमच्या बाळासाठी हे नक्की ट्राय करून बघा. जो कढीपत्ता आपण टाकला आहे तो नंतर काढून घ्यायचा, जेव्हा पण तुम्ही बाळाला ते खाऊ घालाल, म्हणजे त्याच्या तोंडात येणार नाही. आणि हा डाळीपासून बनवलेलाच पदार्थ असल्यामुळे खूप प्रोटीन रिच फूड आहे बाळासाठी. सो तुम्ही तुमच्या बाळाला हे नक्की देऊन बघा. आपला पुढचा पदार्थ आहे रव्याचे आप्पे. त्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे रवा घेतला आहे. मी हे थोडंसं जास्तच घेते, म्हणजे उरलं तरी आपल्याला हे आरामात खाता येतं. त्यात थोडासा कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतली आहे. हे सगळं त्या रव्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. तुम्ही बारीक जाड कोणताही रवा घेऊ शकता. त्यामध्येच मी ॲड करणार आहे थोडंसं दही. तुम्ही दही कोणतंही म्हणजे घरी बनवलेलं असेल, विकतचं कोणतंही वापरू शकता. सो थोडंसं दही ॲड करायचं आहे आणि त्यानंतर त्यातच थोडंसं मी काळी मिरी ॲड करणार आहे, कारण आपण मिरची टाकत नाही आहोत. सो बाळाला थोडीशी छान वेगळी टेस्ट यावी म्हणून मी काळी मिरी टाकत आहे.
हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. म्हणजे जसं आपण इडलीसाठी बॅटर बनवतो तसंच हे बॅटर बनवून घेणार आहोत. यात तुम्ही तुम्हाला हव्या त्या भाज्या ॲड करू शकतात, जसं की बीट, गाजर, सिमला मिरची, तुम्हाला पाहिजे त्या. बट मला फक्त कांदा टोमॅटोच रुहीला आवडतो यात, म्हणून मी तेवढंच टाकलं आहे. हे व्यवस्थित बॅटर झाल्यानंतर आपण 10 मिनटं तरी झाकून ठेवणार आहोत. तुम्ही लगेच पण बनवू शकता, पण झाकून ठेवल्यामुळे ते चांगले फुलतात, म्हणून आपण थोडंसं 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर मी घेतलं आहे आप्पे पात्र आणि त्याला व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे. आणि त्यात आप्याचं बॅटर टाकून जसं आपण नॉर्मल आप्पे बनवतो तसे आप्पे बनवायचे आहेत. हे 2 ते 3 आप्पेही बाळाला भरपूर होतात, पण थोडंसं बॅटर उरलं होतं म्हणून मी त्यात थोडंसं मीठ टाकलं आणि ते आम्हालाही होईल म्हणून 2-3 तसे बनवून घेतले. साधारण 2 ते 3 मिनिटांत एक साईडने ते पूर्ण रेडी होतात. त्यावर आपण थोडंसं झाकण ठेवणार आहोत, म्हणजे ते अजून छान व्यवस्थित होतील. तोपर्यंत आपण इथे चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी खोबरं थोडंसं वेळ पाण्यात भिजवून ठेवलं होतं, ते मिक्सरमध्ये टाकून त्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर, थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि दही हे सगळं घालून ते व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. तुम्ही यात थोडासा पुदिना किंवा तुम्हाला पाहिजे ती चटणी बनवू शकता. मी अशा प्रकारे बनवणार आहे. आणि ह्यात पण मी थोडीशी काळी मिरी पण टाकणार आहे, म्हणजे अजून त्याची पण चांगली टेस्ट येईल. त्यातच मी थोडीशी जिरेपुडी ॲड केली आहे, म्हणजे त्याला अजून छान टेस्ट येईल. एक साईड व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपण त्याला पलटून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लवकरही पलटवू शकता. मी हे थोडंसं क्रिस्पी ठेवलेलं आहे.
आता दुसऱ्या साईडनी पण ते रेडी होण्यासाठी आपण त्याच्यावर परत एकदा झाकण ठेवणार आहोत. दुसऱ्या साईडनी फार वेळ लागत नाही, लगेच होतं. इकडे आपलं चटणी पण मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. दोन्ही साईडनी आप्पे व्यवस्थित रेडी झालेले आहेत आणि इकडे आपली चटणीही रेडी आहे. सो आप्पे आणि चटणी तुम्ही मस्तपैकी बाळाला सर्व करू शकता. तुम्ही बघू शकता किती सुंदर छान दिसतात आणि रोज रोज तेच खाऊन कंटाळले असतात बाळं, त्यामुळे त्यांना पण असं काहीतरी वेगळं खायला मज्जा येते. याच पद्धतीने तुम्ही इडली देखील बनवू शकता. सेम बॅटर इडली पात्रात टाकून अशी इडली तुम्ही बनवू शकता. फक्त इडली बनायला थोडासा वेळ जास्त लागतो, पण छान लागतात. रुहीला मी तसेच आप्पे खायला दिलेले, सो तेव्हा तिची रिॲक्शन बघा.
म्हणू हे अशी बुडून खायची.
ती पण नॉर्मल बाळांसारखं लगेच कोणताही पदार्थ घेऊन खात नाही. ती आधी चेक करते, थोडंसं टेक्स्चर त्याचं हाताने बघते आणि मला असं वाटतं की आपण हे करू दिलं पाहिजे, म्हणजे त्यांना पण वेगवेगळे टेक्स्चर कळतात.
खाऊन बघ, खाऊन बघ, खा.
सो तिने ते ॲज युजल हातात घेऊन ते चेक करून त्याला दाबून बघितलं आणि नंतरच ते तिने टेस्ट केलं. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हे स्वतःच्या हाताने देखील बाळ खाऊ शकतो, त्यांना आपण खाऊ घालायची गरजच नाही.
छान छान आहे, हो छान छान आहे. क्या चटणीत बुडून खा, चटणीत बुडून खा. छान आहे, कसं आहे? छान आहे, हो. त्याच बुडून खा, चटणीत बुडून खा, बुडून बुडून खायच्या चटणीमध्ये. हां हां, चला चला खा. आलीस ते सगळं बुडून खायचं, नुसतं तेवढं नाही.
आपली पुढची रेसिपी आहे मूगडाळ आणि साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी मी इथे भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. 2 ते 3 चमचे साबुदाणा आणि तेवढीच डाळ घेतली आहे. त्याबरोबरच मटार, बीट आणि बटाटाही घेतला आहे. चिरलेला कांदा आणि कोथिंबीर हे पण घेतलेलं आहे. तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या भाज्या घेऊ शकता. त्यानंतर कुकरमध्ये मी थोडंसं तूप घेतलं आहे. त्यामध्येच थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे, जसे आपण नॉर्मल फोडणीला करतो तसं सगळं फोडणी बनवून घेतली आहे. जशी आपण नॉर्मल खिचडी बनवतो त्याच पद्धतीने देखील ही खिचडी बनवायची आहे. फक्त यात साबुदाणा आपण ॲड करणार आहोत, तांदळाच्या ऐवजी साबुदाणा, फक्त एवढाच फरक आहे. बाळ आजारी असेल आणि ती तीच तीच खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही ही खिचडी नक्की ट्राय करून बघा.
आणि त्यामध्येच मी कांदा, बटाटा, बीट, मटर ज्या काही भाज्या आहेत, तुम्ही टोमॅटोही घेऊ शकता, त्या सगळ्या ॲड करणार आणि व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. त्यामध्येच मी आपली जी डाळ भिजवून घेतली आहे ती पण टाकणार आहे. डाळ मी आधी भिजवून ठेवलेली नाही आहे, फक्त धुवून घेतलेली आहे. साबुदाणा भिजवलेला आहे तो पण त्यात ॲड केला. हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपण टाकणार आहोत थोडीशी हळद. तुम्ही जिरेपुडे टाकू शकता, पण मी ऑलरेडी जिरे टाकलेले असल्यामुळे जिरेपूड नाही टाकलेली. आणि जी कोथिंबीर आपण चिरलेली होती तीही त्यात ॲड करणार आहे. आणि साबुदाणा ऑलरेडी भिजलेला असल्यामुळे नंतर तो अगदी छान मौसूद होतो, त्यामुळे बाळाला लगेच खाता येतं. त्यामध्येच मी थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे साधारण 1 वाटी पाणी मी त्यात टाकलेलं आहे. मला तशी मऊसूतच खिचडी आवडते, म्हणून मी कधी पण थोडं पाणी जास्तच टाकते. साधारण 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये ही खिचडी रेडी होते. थोडंसं पाहिजे तर तुम्ही वरून अजून बारीक करून घेऊ शकता. झाली अशा प्रकारे आपली साबुदाणा आणि मूग डाळीची खिचडी रेडी आहे. त्यावर तुम्ही थोडंसं तूप टाकूनही देऊ शकता किंवा असंही बाळाला देऊ शकता. सगळं व्यवस्थित शिजलेलं असल्यामुळे बाळ इझिली ते खाऊ शकतो. आपली पुढची रेसिपी आहे पनीर भुर्जी. जसं आपण अंड्याची भुर्जी करतो तसंच आपण पनीरची भुर्जी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे थोडंसं पनीर घेतलं आहे. पनीर तुम्ही घरी बनवलेलंही घेऊ शकता किंवा रेडीमेड विकतही घेऊ शकता. ते थोडंसं असं बारीक हाताने करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही ते किसूनही घेऊ शकता, पण हाताने ते इझिली स्मॅश होतं, त्यामुळे मी हातानेच असं बारीक करून घेते आहे. त्यानंतर इथे घेतला आहे थोडासा कांदा. तुम्ही पाहिजे तर यात टोमॅटोही ॲड करू शकता किंवा दुसरी कोणती भाजी तुम्ही ॲड करू शकता, पण मी फक्त प्लेन ठेवणार आहे, फक्त नॉर्मल कांदा टाकणार आहे. त्यानंतर मी एका कढईमध्ये थोडंसं तूप घेतलं आहे आणि त्यामध्येच आपली नॉर्मल फोडणी देतो तसं जिरे, मोहरी, तुम्ही डिरेक्टली कांदा देखील टाकू शकता, पण मी थोडीशी मोहरी आणि जिरे पण टाकणार आहे. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण त्यात ॲड करणार आहोत कांदा.
कांदा व्यवस्थित परतल्यानंतर त्यात आपण थोडेसे अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. आणि त्यातच ॲड करणार आहोत आपलं किसलेलं किंवा तुम्ही स्मॅश केलेलं पनीर. हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि पाहिजे तर तुम्ही त्यात थोडीशी जिरा पावडरही ॲड करू शकता. मी याच्यामध्ये थोडीशी काळी मिरी पावडर ॲड करणार आहे, म्हणजे त्यांनी अजून छान टेस्ट येईल. आणि त्याचप्रमाणे मी इथे थोडीशी धने पावडरही ॲड केलेली आहे. अगदी झटकीपट अशी ही रेसिपी तयार होते, म्हणजे तुम्ही घाईतही पटकन बनवू शकता आणि ही पोळीसोबतही खायला देऊ शकता किंवा नुसतीही खायला देऊ शकता. शेवटी थोडीशी वरून मी कोथिंबीर टाकणार आहे आणि आपली भुर्जी 5 मिनिटात रेडी. सो तुम्ही जर अंड्याची भुर्जी नेहमी बनवत असाल तर जर कधी खाऊन ते कंटाळा आला असेल तर ही पनीरची भुर्जी नक्की ट्राय करून बघा. आणि हे प्रोटीन आहे, म्हणजे पनीर आहे, त्यामुळे प्रोटीन सोर्स पण आहे. सो बाळासाठी नक्की ट्राय करून बघा.
या सगळ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपीज ट्राय करून बघा आणि कशा वाटतायत काय मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे जे काही सजेशन्स असतील तेही मला सांगा. अजून काही वेगवेगळ्या डिशेस खूप असतील त्याही मला तुम्ही सांगा, म्हणजे मी पण ते रुहीसाठी वेगवेगळे ट्राय करू शकेल. सो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.